डीजेच्या गाडीनं 6 जणांना चिरडलं अन फरफटत नेलं. स्पर्धा परीक्षेची तयारी करणारा एकुलता एक मुलगा मृत्युमुखी, 6 जण जखमी. जुन्नरमध्ये वाढदिवसानिमित्त आयोजित शोभायात्रेत डीजे वाहनाच्या अपघातात एका तरुणाचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. माजी जिल्हा परिषद अध्यक्ष देवराम लांडे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित शोभायात्रेत डीजे वाहनाच्या अपघातात ढोलताशा पथकातील आदित्य सुरेश काळे वय वर्ष 21 या युवकाचा मृत्यू झाला, तर 6 जण जखमी झाले आहेत. ही घटना दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास जुन्नरमध्ये घडली. या प्रकरणी आयोजक देवराम लांडे, अमोल लांडे, डीजे मालक सौरभ शेखरे आणि चालक नामदेव रोकडे यांच्यावर जुन्नर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार देवराम लांडे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने जुन्नर शहरात शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. या शोभायात्रेत डीजे वाहन, ढोल ताशा पथक आणि गोफ नृत्य पथक सहभागी झाले होते. खामगाव जवळील शिवेची वाडी येथील आदिवासी ठाकर समाजाच्या मुक्तादेवी तरुण मंडळाचे ढोल ताशा पथक देखील या शोभायात्रेत सहभागी होते. शोभायात्रा जुन्नर बाजार समितीतून धान्य बाजाराकडे येत असताना उतारावरती असतानाच डीजे वाहन ढोलताशा पथकातील युवकांच्या अंगावर आले. वाद्याच्या आवाजामुळे काहींना वाहन येत असल्याचं समजलं नाही. त्यामुळे आदित्य काळेला डीजे वाहनाने फरफटत नेलं, तर गोविंद काळे, विजय केदारी, सागर केदारी, बाळू काळे आणि किशोर घोगरे हे या घटनेमध्ये जखमी झाले आहेत. डीजे वाहन पुढे जाऊन बाजार समितीच्या प्रवेशद्वारातील वॉचमनच्या खोलीवर जाऊन आदळले. उपचारादरम्यान आदित्य काळे याचा मृत्यू झाला. आदित्य हा औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत शिक्षण घेत होता आणि स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करत होता. तो परिवारात एकुलता एक मुलगा असून त्याचे वडील सुरेश काळे हे खामगावचे माजी उपसरपंच आहेत. त्याची आई वडील मोलमजुरी करतात. आदित्यच्या मृत्यूनंतर संतप्त आदिवासी ठाकर समाज बांधवांनी जुन्नर पोलीस ठाण्यात आयोजक आणि डीजे वाहन चालकावर गुन्हा दाखल करून अटक करण्याची मागणी करत धरणे आंदोलन केले. पोलिसांनी याबाबत दिलेल्या माहितीनुसार वाहनाचे ब्रेक नादुरुस्त झाले किंवा चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले याबाबत तपास सुरू आहे. बंदी असलेल्या डीजे वाहनाचा शोभायात्रेत समावेश का करण्यात आला? शोभायात्रेसाठी आणि वाद्य वाजंत्र्यांसाठी पोलिसांची परवानगी घेतली होती का? याबाबत चौकशीची मागणी होत आहे. तसेच डीजे वाहनाचा परिवहन विभागाचा परवाना आणि वाहन रस्त्यावर चालवण्यास योग्य आहे का याची तपासणी झाली नसल्याचे समोर आले आहे. जुन्या वाहनात बदल करून डीजे वाहन तयार केले जाते, याकडे पोलीस प्रशासन दुर्लक्ष करते असा आरोप होत आहे.
जुन्नर येथे देवराम सखाराम लांडे यांनी जी मिरवणूक काढली होती, त्या मिरवणुकीमध्ये जी घटना झालेली आहे, त्या घटनेच्या अनुषंगाने आपण गुन्हा दाखल केलेला आहे. सदर घटनेमध्ये 5 ते 6 सदर घटनेमध्ये जी डीजेची जी गाडी होती त्या गाडीच्या खाली येऊन एक इसम हा मयत झालेला आहे आणि 6 जण जखमी झालेले आहेत. त्या अनुषंगाने गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये 4 आरोपी आहेत. त्या 4 आरोपीपैकी जे मुख्य आरोपी आहेत आयोजक देवराम सखाराम लांडे व त्याच्यासोबत आणखी एक आरोपी आहे जो डीजेच्या गाडीचा चालक होता, यांना या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे. गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि या अनुषंगाने जी योग्य कायदेशीर प्रक्रिया करण्यात होती ती करण्यात आलेली आहे. याबद्दल फिर्यादी आणि त्याचे कुटुंबीय यांना देखील योग्य ती माहिती देण्यात आलेली आहे.